दादा 55 ला मागून दिले नाही आणि 54 ला देऊन टाकले.
हा हा, 54ला दिले. गाडी उतरलेली इथं, हे गिरेक बी जमलेले, शेट आले आणि गिरेकांचा तापा. चला हे नमस्कार शेतकरी मित्रांनो, अन्वर शेट बैल व्यापारी युट्यूब चॅनलवरती तुमचं सहर्ष स्वागत आहे. आज दिनांक 6 फेब्रुवारी 2025चा तुम्हाला वरखेडी बाजार दाखवणार आहे. व्हिडिओ संपूर्ण पहा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे जेणेकरून जे काही व्हिडिओ पडतील ते सर्वात प्रथम तुमच्याजवळ येतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आज संपूर्ण सौदे न रेकॉर्ड ब्रेक सौदे होणार आहे. एक गाडी आपली उतरलेली आहे, आता दुसऱ्या गाडीच्या टपावरती मी बसलेलो आहे. चला मग आता तुम्हाला गाडी उतरवून आणि लवकरात लवकर सौदे लावतो.
दादा या गोरा तयार चालू आहे. हा गोरा मागून आले ते मागू द्या, किती कमी मागितला आपण त्यांना देणार आहे म्हणून मला.
हा
पुन्हा 60 जाऊ दे, सारखा बाजूला येता दादा.
हा हा,
पुन्हा 60 जाऊ दे, 53 जाऊ दे.
थांबा थांबा 2 मिनिटं, पोऱ्या आतल्या.
पोऱ्या पोऱ्या
दादा 53,000 ला मागून आले ते आणि 60 सांगितलेले, पण आपल्या नावावर आल्यावर गिऱ्हाईकाला वापस नाही, अपमान हा झाला पाहिजे नाही.
हा 53ला 60 सांगून दिले, वापस नाही. हा हा,
मी काय म्हणतो, अपमान करू नका. हे फक्त जाऊ दे, 55 थाप मारा, 54 ती सुद्धा आम्ही मारता.
54,000ला.
दादा 55 ला मागून दिले नाही आणि 54 ला देऊन टाकले.
हा हा, 54ला दिले. हा, रेकॉर्ड ब्रेक सौदे चालू आहे आज. वासरू आपणच दिलाय. किती रुपयाला घेतला वासरू? 12,000 रुपयाला घेतला. कुठले आहे तुम्ही? आंबेवळ. अन्वर शेट करून आपणच दिलेला आहे वासरू दादा, पाहू शकता 12,000 रुपयाला हा वासरू दिलेला आहे. अजून दुसरंही वासरू दिलेले आहे तुम्हाला, त्यांच्यावरही फोकस मारतो. व्यवहार काढायचे राहून गेले कारण की गर्दी खूप होती आणि गिरेक खूप होते, बैल बी खूप होते धरायला, जरा माणसं कमी पडले असल्यामुळं तुम्हाला मी सर्व जे दिलेले आहे त्यांची किमता सांगून देतो. एवढे एवढे रुपयाला आहे दिलेले, कारण की व्यवहार काढवले गेलेले नाही मित्रांनो. चला मग तिकडं फोकस मारूया. जे मजराती आहे 54,000 रुपयाला दिलेले, दोघं आदत होते, दोघं पण आदत होते, 54,000 रुपयाला दिले.
आणि हा 32,000 रुपये हा याचा बदला झालेला आहे मित्रांनो. 1500 रुपये सर घेऊन याचा बदल्यावर व्यवहार झालेला आहे कंधारचा. हे 42,000 रुपयाला दिले.
कस काय देतील ते?
41,000 रुपयाला. तुम्ही घेतले नाही वासर? किती रुपयाला घेतले? 41. 41,000 अन्वर शेटकडून.
41,000ला.
हा हा, कुठले तुम्ही?
अनवर शेठ.
लवटारचे का? हा हा,
आ जाएंगे रे तेरे को संजय मैं कहीं आएंगे पैसे कुछ टेंशन नहीं.
असं ना? हा. आणि हा दिला होता 27ला.
वो मोर क्या लगा दे तेरे से.
हा पण आता ते हा 27,000 रुपयाला दिला. हा 32ला दिला मैसुरी.
चला शाहिबाज शेठ, इकडे आम्ही सांगतो तुम्हाला सगळ्यांच्या किमती.
हा 32ला दिला. हा, किती किती रुपयाला दिले जरा कळू द्या.
किती रुपयाला दिले काय काय इकडे आता
हे 32ला दिले का? हा,
इकडे या तुम्ही, चला.
चला जरा कळू द्या किती किती रुपयाला इकले. हा
हे दोघं आदत वासरं होते.
हा
हे दोघं वासरं आपण 55,000ची मारली, पण फक्त 54,000ला दिलेले.
हा, 54,000 रुपयाला.
1000 रुपये डिस्काउंट दिलेले आहे.
1000 रुपये डिस्काउंट. कुठं गेले वासर?
1000 रुपये डिस्काउंट करून हे इकडे पाचोऱ्याकडेच गेले कुठेतरी खेड्यावर.
पाचोऱ्याकडे गेले. हा, आज हा
पैसे त्यांनी रोख दिलेले आपल्याला, तो काही विषय नाही.
54,000 रुपयाला. पप्पू दापा.
हा एक दिले इकडे नगर देवळाकडं, याचा बदला झालेला आहे.
हा, बदल्याचा व्यवहार आहे.
हा, बदल्याचा व्यवहार ते काही सांगाय नाही ते.
हा, हे कंधार आहे का?
हा हा, लाल कंधारी आहे.
कंधार जाते का? लाल कंधार. हा,
ही जोडी दिलेली आपण फक्त 41,000ला.
41,000 रुपये.
शेतकरी होते तारखेडेवाले लवटारचे
तारखेडेवाल्यांना. लवटार लवटार का? काय नाव तुमचं? विनोद सारवा साहेबराव पाटील.
पाटील.
असं आहे का?
हे फक्त 41,000ला हा ना दिलेला आहे. आणि हा फुल करंटची वस्तू होती.
41ला.
आदत आदत बच्चा होता हा.
हा, शर्यत प्रेमींना दिलेली.
हा, एमपी वाल्याला दिला.
किती रुपयाला? MP आल्यांना किती रुपयाला?
हा, फक्त 32,000 रुपयाला दिलेला आहे.
32ला दिलेला आहे का?
आदत बच्चा होतो.
हा, एकच नंबर क्वालिटीचा वासरू आहे.
हा, या इकडे अजून.
आणि हा कितीला दिला हो?
हा फक्त 30,000ला दिलेला आहे.
30,000 रुपयाला.
हा दोन दाती वासरू होता.
कुठले तुम्ही?
मी नाही गेलो भाऊ, तो कुठे आहे ते? या इकडे या.
कुठले बाबा?
हो, 2 मिनिटं.
हा, पनेरा. नाव तुमचं? सुरेश. पूर्ण नाव सांगा. सुरेश महाजन.
गाव, तालुका.
तालुका, जिल्हा बुलढाण्यावरून आले होते. लई लांबून आले होते.
बुलढाण्यावरून आले होते.
किती रुपयाला व्यवहार झाला शेटे?
हा फक्त 30,000ला दिलेला आहे.
30,000 रुपये.
हा, आज कमीत कमी 18 ते 20 वासरू विकवले, बाकी आता 7-8 राहिलेले.
संपूर्ण किती वासरे विकवले आज? 18. बाकी राहिले किती आता? बरं, त्यांची मुलाखत द्या जरा थोडी.
थांबा 2 मिनिटं मला.
सर्व वासरं विकवलेले.
हॅलो, हा
मित्रांनो, व्यवहार काढायचा टाइम नव्हता, पहिले जरा करायला कोण नव्हतं म्हणून व्यवहार काढलेला नाहीये.
काय?
तुम्हाला इकले आणि बाकी राहिलेले सर्वांची माहिती दावतो.
हा हा राहिला आहे का?
हा एक दिलेला आहे याच्या जोडीचा तिकडे आपण पलटायचा लाल कंदील दिला ना आपण.
कंधार. हा राहिला आहे का? हा.
हा आदत आहे फक्त 25,000ला देऊ.
हा, 25ला फायनल. तिकडचा आता किती महिन्याचा आहे वासरू?
हा बी आदत वासरू आहे. हा कमी 8-9 महिन्याचा वासरू आहे.
8-9 महिन्याचा. याची किंमत
फक्त 17,000ला देऊन देऊ फायनल.
17 फायनल. याचे
याचे फक्त 15,000.
15 फायनल.
15ला फायनल आहे आधी.
किती रुपयाला मागता त्याला?
याला मागते 14-13ला, पण फायनल 15,000 फायनल देईल.
हा, फायनल 15,000. हे मैसुरी.
मैसुरी राहू द्या थोडस.
हा
हा पाहून घ्या, एक नंबर वस्तू आहे.
हा, हे मागच्या वर्षाला आपण राजा दिला होता त्याच जातीतला वासरू.
थोडे असा पुढे. हा राजा दिला होता, एक नंबर पळतोय आज तो बैल.
हा, बकासूर मध्ये एक नंबर केला त्या वासराने.
तीच क्वालिटी आहे.
तीच आहे त्याच यात्रेतला आहे म्हणे हा वासरू.
हा त्या जातेच आहे.
हा, आणि त्याच जातीचं आहे, तसाच वासरू आहे.
हा हा फक्त आपल्याकडे 35,000ला आहे. हा सौदा नाही, एक रुपया कमी नाही जास्त नाही, 35,000 देऊ.
35,000 रुपयाला. सौदा नाही का? किती महिन्याचा असेल साधारणतः वासरू?
हा कमीत कमी 11-12 महिन्याचा वासरू आहे.
11-12.
11 महिने.
शरीराचा पा वासराची एकच नंबर आहे. खाली एकच नंबर.
क्वालिटी बटन आहे एकदम.
खाली चिकन असल्यामुळं पाय सटकतं, त्याच्यामुळे त्यांनी सोडून धावत नाही जास्त. हे मैसुरी
मैसुरीचे सांगायला 50,000 आहे, 45ला देऊ फायनल.
45 फायनल. व्यवहारात होईल का कमी जास्त?
कमी जास्त करून घेऊ अजून. एक राहिलेला आहे तो गाडीत ना आता.
100%. हां, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर?
नाव अल्ताफ खान, मोबाईल नंबर 7020346758.
हां, ओके. जो काही वासरू आवडला असेल तुम्हाला स्क्रीनशॉट पाठवा आणि कॉल करा भाऊंना.
कधी फोन करा.
चला तर मग धन्यवाद.